नमस्कार, मी प्रदीप शिवगण, कोकणातल्या झाकण्याचा दिग्दर्शक. गेले वर्षभर आपली ही मालिका सुरू आहे. तुम्ही याच्यावर भरभरून प्रेम करताय, आमच्यापर्यंत तुमचं प्रेम पोहोचवताय. तुमच्या कमेंट्समधून तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, अपेक्षा आहेत त्याही व्यक्त करताय, त्याही आम्ही बऱ्यापैकी पूर्ण करायचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच रसिकांनी आमच्यातल्या काही कमतरताही दाखवून दिल्या, तर त्याही आमच्या वाढीसाठी उपयोगी ठरलेल्या आहेत. तर या सर्व सर्वच कमेंट्सचं आणि तुम्हा सर्वांच्या भरभरून प्रेमाबद्दल मी कोकणातल्या zaknya टीमकडून तुमचे आभार मानतो. काही प्रेक्षक आहेत ते खरं तर कोकणातली सिरीज म्हणून बघत होते, मग आम्हाला वाटलं की ही कोकणापुरती मर्यादित राहते की काय, पण तसं झालं नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले लोक ही सिरीज आवर्जून बघतात, त्याबद्दल आभार. आमचे काही रसिक, आमचे मित्र विदेशातून ही मालिका बघतात, त्यांचे तर मनापासून आभार, कारण ते देशादेशात आपली ही मालिका पोहोचवत आहेत. खरं तर आज तुम्हाला मुद्दाम भेटायला आलेलो आहे, त्याचं कारण असं आहे की गेल्या पर्वाच्या शेवटी जेव्हा शेवटचा एपिसोड झाला त्यानंतर बरेच रसिक नाराज झाले होते की अचानक ही सिरीज का थांबली. तर तसं पुन्हा वाटू नये म्हणून मुद्दाम तुम्हाला भेटायला आलेलो आहे, कारण कोकणातल्या झाकण्याचं हे दुसरं पर्व सुद्धा आता लवकरच संपतंय. खरं तर पुढचा आणि त्याच्या पुढचा असे दोनच एपिसोड्स, म्हणजे तेरा एप्रिलचा पस्तीसावा भाग हा या मालिकेचा शेवटचा भाग असेल, हे मुद्दाम तुम्हाला मी सांगायला आलेलो आहे. संपणाऱ्याचं दुःख तर सगळ्यांनाच असणार आहे, पण हे संपणं ही आमची सुरुवात आहे. कारण तुम्ही लोकांनी आम्हाला चेहरे दिले, आमचं नाव दुसऱ्यांपर्यंत पोहोचवलं, आम्हाला एक ओळख दिली आणि तुमचं हे प्रेम आम्हाला नवीन काहीतरी करायला हुरूप देत राहते. त्यामुळे ही मालिका संपत जरी असली तरी आमचं चॅनल नील फिल्म प्रोडक्शन असंच तुमच्यासाठी काहीतरी दर्जेदार घेऊन येणार आहे. त्यामुळे आपलं हे नातं असंच राहणार आहे. दर शनिवारी आपण भेटत जाऊ. तुमचं हे प्रेम आम्ही कधीही कमी पडू देणार नाही आणि आम्हाला जेवढं जेवढं नवीन काही करता येईल तुमच्यासाठी ते आम्ही करत राहू. तेव्हा कोकणातल्या zaknya, नील फिल्म प्रोडक्शन या दोन्हींच्यावर, आम्हा सर्वांवर असंच प्रेम करत राहा. आम्हाला जे जे करणं शक्य आहे ते ते करून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करू. धन्यवाद.